पैसा कितीही येईल आणि कितीही जाईल, त्याच्याशी कम्पेअर करता येणार नाही. हे जे असं जे आपल्यासाठी विचार करतात चार लोक, तर तो विचार कधीही पैशांमध्ये विकत नाही घेता येणार. तर इथं समोर आता क्रॉसिंग आहे, जिथं की झेब्रा क्रॉसिंग आहे, तर तिथं आपले थांबायला पाहिजे सर्वांना. तर तिथं न थांबता सर्वजण पुढं जाण्याचा प्रयत्न करतात.
तुमच्यासारखे सगळे वागायला लागले, किती बरं होईल पुण्यात. काय सगळं गोंधळ करून टाकलं लोकांनी.
हा ना, थोडा काय फरक पडला नाही तेवढाच, पण त्या बिचाऱ्या त्या आरामात निघून गेल्या.
ट्रॅफिक काय काय फरक होतो? तीन सेकंदाचा, तीन ते चार सेकंदाचा फरक पडतो जास्त.
नाही, पण त्या पण निघून गेल्या आरामात ना.
हा, त्यावेळेस.
मी यूट्यूब पण चालवतो सर.
हा,
मी यूट्यूब पण चालवतो थोडं व्हिडिओ.
तुम्ही युट्यूब याच्यावर चालवता?
हा हा.
बर.
हे आपल्यासारखं जर समजा हजार जण जरी तयार झाले ना माझ्यासारखे, तरी भरपूर जण झाले मला.
होय ना, काहीच लागत नाही.
एकशे ऐंशी सर.
हां, एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. हो.
हे आहे क्यू आर येते का ना?
हां, ठीक आहे.
क्यू आर येते.
एक मिनिट लवकर आलोच सर आपण, अं, दोन मिनिट.
हां, चांगले आले.
हां.
काय म्हणजे तुम्ही घाई न करता एवढ्या वेळेवर शांतपणे आणलं, काहीच फरक पडला नाही म्हणजे असं टाईमला.
हां.
संतोष. एक मिनिट थांबा हा, एक मिनिट.
हो, आरामात आरामात.
हे आणखीन वर ठेवा.
नाही सर, असू द्या.
अरे असू द्या, असे मला जे लोक पसंत असतात ना, उगी एक टोकन म्हणून, काही जास्त अमाऊंट वगैरे काही नाही, पण एक चांगलं काम करताय.
चालेल सर, चालेल. Thank you sir. Okay sir.